मी एका सधन कुटुंबातील आहे, पण नेहमी आम्ही मातीशी जोडलेलो. त्याच्यामुळे असं वाटलं की आपण शेतीत नवीन नवीन प्रयोग करावेत. त्यात मला पाहून जर इतर महिला प्रेरित होत असतील, त्यासाठी मी हा प्रयोग करते. मी गेली 7-8 वर्ष शेती करते. मी बऱ्यापैकी बागायती शेती केलेली आहे आणि त्यातल्या त्यात बागायतीमध्ये आम्ही आता आंतरपीक हा प्रयोग करतो आहे. मी काश्मीरी बोरीमध्ये आम्ही ढेमस लावला मागच्या वर्षी. मला प्रचंड नफा झाला. कमीत कमी 2-2.25 लाखाचा आम्हाला त्याच्यात म्हणजे आम्ही त्याचं उत्पन्न घेतलं. यावर्षी मी केळांमध्ये टरबूज लावला आणि आता हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे. सोबतच आम्ही फणसामध्ये ढेमस लावला आहे. तर दोन्ही उत्पन्न आमचे अगदी चांगल्या प्रकारे निघत आहेत. आता ढेमसाचं हार्वेस्टिंग सुरू झालेलं आहे आणि टरबुजाचं पण सुरू झालेलं आहे. टरबुजामध्ये आम्ही युनायटेड नावाची कंपनी, त्याचा टरबूज लावलेला आहे आणि मला एक 2, 2.5-3 लाखाचा याच्यात नफा होईल अशी अपेक्षा आहे. दुसरं, मार्केटचा विषय झाला तर आधी आम्ही भंडाऱ्याला BTBला पाठवायचो, पण आम्हाला ते थोडंसं महाग पडायचं ट्रान्सपोर्टमध्ये. त्याच्यामुळे आम्ही साकोलीच्याच मार्केटमध्ये आमचा सगळा माल देतो आहे. ढेमस, टरबूज, आता आम्ही टोमॅटो लावले होते. मागच्या वर्षी आमची काश्मीरी बोर बऱ्यापैकी आम्हाला तिने फायदा दिला. तर आम्ही सगळं जे आमचे उत्पादन आहेत, आम्ही ते साकोलीच्या मार्केटमध्येच पाठवतो.